नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर परत एकदा. दोन हजार चोवीस साठी टॉप इक्विटी म्युच्युअल फंडांवर आपण बारकाईने नजर टाकूया आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करता येईल याबद्दल चर्चा करूया. या सगळ्या म्युच्युअल फंडना व्हॅल्यू रिसर्च आणि ग्रो कडून फाईव्ह स्टार रेटिंग मिळालेले आहेत. पण आपण ह्या सगळ्या गोष्टी बघण्याच्या अगोदर अधिक माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब करणं खूप जास्त गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण स्मॉल कॅप फंड बद्दल बोलूया. तर स्मॉल कॅप फंड त्यांच्या एकूण मालमत्तेपैकी किमान पासष्ट टक्के स्मॉल कॅप कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये गुंतवतात. मार्केट कॅपिटलायझेशनच्या आधारे भारतीय स्टॉक एक्सचेंजमध्ये दोनशे पन्नासाव्या स्थानानंतर रँक असलेल्या लिस्टमध्ये स्मॉल कॅप कंपन्यांचे वर्गीकरण केले जाते. आता जी लिस्ट तुम्हाला दिसती आहे त्याच्यामध्ये फक्त एक स्मॉल कॅप फंड असा आहे ज्याला व्हॅल्यू रिसर्च आणि ग्रोचे फाईव्ह स्टार रेटिंग आहे आणि ती आहे Axis small cap fund direct plan growth. आता जर आपण या म्युच्युअल फंड बद्दल बघितलं तर टॉप फाईव्ह होल्डिंग्स, तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं नारायण हृदयालय आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे four point fifty four percent. त्यानंतर बिर्लासॉफ्ट लिमिटेडमध्ये three point eighty six percent, Brigade एंटरप्राइजेसमध्ये three point sixty two percent, Cholamandal financial housing लिमिटेडमध्ये two point ninety three percent आणि ब्लू स्टार लिमिटेडमध्ये two point eighty five percent हा यांचा फंड पोर्टफोलिओ आहे. जर सेक्टर बाबतीत विचार केला तर टॉप फाईव्ह सेक्टर्स कोणकोणते आहेत? फायनान्शियल सेक्टरमध्ये चौदा पॉईंट अकरा पर्सेंट इन्व्हेस्टमेंट यांनी केलेली आहे. हेल्थ सेक्टरमध्ये बारा पॉईंट एकोणीस पर्सेंट, ऑटोमोबाईल आणि ऑटो कंपोनंट्समध्ये दहा पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट, कॅपिटल गुड्समध्ये दहा पॉईंट शून्य नऊ पर्सेंट आणि केमिकल सेक्टरमध्ये साडेनऊ टक्के इन्व्हेस्टमेंट या टोटल पोर्टफोलिओची आपल्याला दिसत आहे. आता बेंचमार्कच्या कंपॅरिझनमध्ये जर आपण रिटर्न्स बघायचे झाले तर ॲक्सिस स्मॉल कॅप फंडने पाच वर्षामध्ये आपल्या स्थापनेपासून त्यांच्या बेंचमार्कपेक्षा जास्त चांगली कामगिरी केलेली आहे, म्हणजे आउट परफॉर्म केला आहे हे आपल्याला दिसत आहे. आता हे बेंचमार्क कुठले आहेत त्यावरही थोडीशी नजर टाकूया. स्टँडर्ड डेव्हिएशनचा विचार केला तर फंडाचे स्टँडर्ड डेव्हिएशन सतरा पॉईंट शून्य सात पर्सेंट इतके आहे, जे फंडाच्या पोर्टफोलिओमधून उद्भवलेल्या एकूण रिस्कचे मोजमाप करते. बीटाचा जर विचार केला तर हे फंडाच्या बेंचमार्कच्या सापेक्ष रिस्क मोजते. फंडाचा बीटा शून्य पॉईंट एकोणसत्तर आहे, जो मार्केटपेक्षा कमी रिस्क असल्याचे दर्शवतो. शार्प रेशो बाबतीत आपण विचार केला तर या फंडाचा Sharpe ratio one point thirty six इतका आहे, जे दर्शवते की घेतलेल्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने वन पॉईंट थ्री सिक्स पट जास्त परतावा दिलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा रेशो म्हणजे portfolio turnover ratio. P T R किंवा पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो हे मोजते की पोर्टफोलिओमधील म्युच्युअल फंडांची होल्डिंग्स त्या मॅनेजमेंटनी किती वेळा खरेदी केली आहे किंवा विकली आहे.
या फंडाचा पी टी आर दोन पर्सेंट आहे. याचा अर्थ फंड मॅनेजर जास्त वेळा होल्डिंग बदलत नाही. मित्रांनो, आता आपण लार्ज कॅप फंड कॅटेगरीमध्ये कुठले कुठले म्युच्युअल फंड येतात याच्यावर नजर टाकूया. पण त्यापूर्वी लार्ज कॅप फंड काय असतात हे जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. लार्ज कॅप फंड त्यांच्या एकूण मालमत्तेपैकी किमान एटी पर्सेंट लार्ज कॅप कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. मार्केट कॅपिटलायझेशनच्या आधारावर भारतीय स्टॉक एक्सचेंजमध्ये एक ते शंभर क्रमांकावर असलेल्या लिस्टेड कंपन्या लार्ज कॅप कंपन्या म्हणून ओळखल्या जातात. आता व्हॅल्यू रिसर्च आणि ग्रो फाईव्ह स्टार रेटिंग असलेल्या काही लार्ज कॅप फंडावर नजर टाकूया. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतं बरोडा B N P Paribas large cap fund. आता यांचा जर पोर्टफोलिओ आपण बघितला तर त्यांच्या टॉप फाईव्ह होल्डिंग्समध्ये H D F C bank आठ पॉईंट बत्तीस percent, I C I C I bank सात पॉईंट एक पर्सेंट, रिलायन्स पाच पॉईंट अठ्ठ्याण्णव पर्सेंट, एल एन टी पाच पॉईंट एक्कावन्न पर्सेंट आणि टी सी एस चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट एवढे पर्सेंटेजने इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तसंच जर टॉप फाईव्ह सेक्टर्स आपण बघितले तर त्याच्यामध्ये बँकेची इन्व्हेस्टमेंट एकवीस पॉईंट त्रेसष्ट टक्के, I T आणि सॉफ्टवेअरची इन्व्हेस्टमेंट नऊ पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, ऑटोमोबाईल्समध्ये सहा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, पेट्रोलियम प्रोडक्टमध्ये पाच पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आणि कन्स्ट्रक्शनच्या सेक्टरमध्ये पाच पॉईंट एक्कावन्न टक्के एवढा पोर्टफोलिओ आपला यांचा बघायला मिळतो. आता नेहमीप्रमाणे आपण बेंचमार्कच्या कंपॅरिझनमध्ये रिटर्न्स बघितले तर या म्युच्युअल फंडाने पाच वर्षामध्ये बेंचमार्कला आउट परफॉर्म केलेला आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन बघितले तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडचे स्टँडर्ड डेव्हिएशन बारा पॉईंट सत्तावीस पर्सेंट इतके आहे, जे फंडाच्या पोर्टफोलिओमधून उद्भवलेल्या एकूण रिस्कचे मोजमाप करते. बीटा जर बघितला तर तो पॉईंट एटी एट इतका आहे, जी पूर्ण बेंचमार्कची सापेक्ष जोखीम आपल्याला मोजायला मदत करते आणि मार्केटपेक्षा कमी रिस्क आहे या फंडामध्ये हे आपल्याला दर्शवते. शार्प रेशोचा विचार केला तर या फंडाचा शार्प रेशो शून्य पॉईंट एकोणऐंशी इतका आहे, जे दर्शवते की घेतलेल्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने शून्य पॉईंट एकोणऐंशी पट जास्त रिटर्न्स दिलेले आहेत. आता येतो तो महत्वाचा म्हणजे पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो. या फंडाचा पी टी आर अठ्ठावन्न टक्के इतका आहे, म्हणजेच फंड मॅनेजर पोर्टफोलिओचे सक्रियपणे व्यवस्थापन करतो हे आपल्याला इथे बघायला मिळते. लार्ज कॅप कॅटेगरीमधला दुसरा फंड आहे Canara Robeco blue chip equity fund. या फंडाच्या पोर्टफोलिओमध्ये टॉप फाईव्ह स्टॉक होल्डिंग्स आपल्याला याप्रमाणे बघायला मिळतात. H D F C bank नऊ पॉईंट सत्तावन्न percent, I C I C I bank सात पॉईंट अकरा पर्सेंट, रिलायन्स पाच पॉईंट एकाहत्तर पर्सेंट, इन्फोसिस पाच पॉईंट एक्केचाळीस पर्सेंट आणि एल एन टी चार पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट. हा स्टॉकचा पोर्टफोलिओ आपल्याला फक्त टॉप फाईव्ह होल्डिंग्स दाखवतात. जर आपण सेक्टरचा विचार केला तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडने बँक सेक्टरमध्ये चोवीस पॉईंट चौसष्ट टक्के, I T सॉफ्टवेअरमध्ये दहा पॉईंट सत्याऐंशी टक्के, ऑटोमोबाईलमध्ये सहा पॉईंट साठ टक्के, पेट्रोलियम प्रोडक्टमध्ये पाच पॉईंट एकाहत्तर टक्के आणि diversified M F M C जीमध्ये पाच पॉईंट अडतीस टक्के इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आता बेंचमार्क चे कंपॅरिझन आपण रिटर्न कंपॅरिझन विथ बेंचमार्क केलं तर गेल्या पाच वर्षात आणि सुरुवातीपासूनच या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडने बेंचमार्कला मागच टाकलेला आहे. स्टँडर्ड डेव्हिएशनचा विचार केला तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडचे स्टँडर्ड डेव्हिएशन अकरा पॉईंट शून्य तीन टक्के इतके आहे, जे फंडाच्या पोर्टफोलिओमधून उद्भवणाऱ्या एकूण रिस्कचे मोजमाप करते. बीटाचा विचार केला तर या फंडाच्या बेंचमार्कच्या सापेक्ष जी रिस्क असते ती बीटा मोजली जाते आणि या फंडाचा बीटा शून्य पॉईंट शहाऐंशी आहे, जो मार्केटपेक्षा कमी रिस्क असल्याचे दर्शवतो. या फंडाचा शार्प रेशो शून्य पॉईंट चौऱ्याहत्तर इतका आहे, जे आपल्याला दर्शवते की घेतलेल्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने शून्य पॉईंट चौऱ्याहत्तर पट जास्त रिटर्न मिळवून दिलेले आहेत. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशोचा आपण जर विचार केला तर या पर्टिक्युलर फंडचा पी टी आर नाईन्टीन म्हणजेच एकोणीस पर्सेंट इतका आहे. याचा अर्थ फंड मॅनेजर तुलनेने पोर्टफोलिओ होल्डिंग्स खूप वेळा बदलत नाही. मित्रांनो, आपल्या लिस्टमधला तिसरा म्युच्युअल फंड आहे I C I C I Prudential Blue Chip Mutual Fund. आता या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडचे टॉप फाईव्ह होल्डिंग जर आपण बघितले तर त्यामध्ये आपल्याला I C I C I बँकमध्ये आठ पॉईंट त्रेपन्न टक्के, एल एन टीमध्ये सात पॉईंट चाळीस टक्के, रिलायन्समध्ये सहा पॉईंट अडतीस टक्के आणि इन्फोसिसमध्ये पाच पॉईंट एकोणपन्नास टक्के इन्व्हेस्टमेंट केलेली दिसते. त्याचबरोबर आपल्याला जर सेक्टर्स बघायचे असतील तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडने फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये सव्वीस टक्के, ऑइल अँड गॅस कन्झ्युमेबल फ्युएल्समध्ये दहा पॉईंट त्रेसष्ट टक्के, ऑटोमोबाईल आणि ऑटो कंपोनंट्समध्ये दहा पॉईंट पंधरा टक्के आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये नऊ पॉईंट सहासष्ट टक्के इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तसेच कन्स्ट्रक्शनमध्ये सात पॉईंट चाळीस टक्के यांचा फंड अलॉट केलेला आहे असे आपल्याला दिसून येते. रिटर्न कंपॅरिझन विथ बेंचमार्कचा जर विचार केला तर I C I C I Prudential mutual फंडाने एक, तीन आणि पाच वर्षामध्ये आणि स्थापनेपासून बेंचमार्कला नेहमी मागं टाकलेला आहे. स्टँडर्ड डिव्हिएशन जर बघितलं तर बारा पॉईंट चौतीस पर्सेंट इतकं आहे, जे फंडाच्या पोर्टफोलिओमधून जी काही रिस्क उद्भवते त्याच्या जोखमीचे म्हणजे जी जोखीम असते त्याचे मोजमाप करत असते. बीटाचा जर विचार केला तर या फंडाच्या बेंचमार्कच्या सापेक्ष जोखीम जो बीटा आहे तो मोजत असतो आणि या फंडाचा बीटा पॉईंट अठ्ठ्याऐंशी इतका आहे, जो मार्केटपेक्षा कमी रिस्क असल्याचं दर्शवतो. शार्प रेशोचा जर विचार केला तर फंडाचा Sharpe ratio one point zero six इतका आहे. हे दर्शवते की जोखीम घेतलेल्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने वन पॉईंट झिरो सिक्स पट जास्त परतावा दिलेला आहे. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशोचा विचार केला तर या फंडाचा पीटीआर तेवीस पर्सेंट इतका आपल्याला बघायला मिळतो. याचा अर्थ आहे की फंड मॅनेजर पोर्टफोलिओ होल्डिंग्स खूप वेळा बदलत नाही. मित्रांनो, लार्ज कॅप कॅटेगरीमधला चौथा फंड आहे Nippon India large cap fund. Nippon India large cap फंडच्या पोर्टफोलिओमधील top stock holdings आहेत एच डी एफ सी नऊ पॉईंट बासष्ट percent, I C I C I bank सहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट, रिलायन्स सहा पॉईंट एकतीस पर्सेंट, I T C चार पॉईंट ब्याऐंशी पर्सेंट आणि एस बी आय चार पॉईंट शून्य सहा पर्सेंट. जर आपण सेक्टरचा विचार केला तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडनं बँक सेक्टरमध्ये पंचवीस पॉईंट त्र्याण्णव पर्सेंट, डायव्हर्सिफाईड एफ एम सी जीमध्ये आठ पॉईंट एकोणसाठ पर्सेंट, I T सॉफ्टवेअरमध्ये सहा पॉईंट शहात्तर पर्सेंट, पेट्रोलियम प्रोडक्टमध्ये सहा पॉईंट एकतीस पर्सेंट आणि लीजर सर्व्हिसेसमध्ये सहा पॉईंट शून्य नऊ पर्सेंट एवढा जो आपला ॲसेट आहे तो अलॉट केलेला आहे. जर आपण Return comparison with benchmark केलं तर निपॉन इंडिया लार्ज कॅप फंडाने एक, तीन, पाच वर्षात आणि स्थापनेपासून बेंचमार्कला नेहमी मागं टाकलेला आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन बद्दल जर बोलायचं झालं तर standard deviation four point ten percent इतकं आहे, जे फंडाच्या पोर्टफोलिओमधून उद्भवणाऱ्या एकूण रिस्कचं मोजमाप करतं. बीटा हे फंडाच्या बेंचमार्कच्या सापेक्ष जी काही रिस्क असते ती मोजत असते आणि या फंडाचा बीटा शून्य पॉईंट नव्याण्णव इतका आहे, जो मार्केट रिस्कपेक्षा कमी असल्याचं आपल्याला दर्शवतो. शार्प रेशो, जर या फंडाचा शार्प रेशो बघितला तर शून्य पॉईंट चौतीस इतका आहे, जे आपल्याला सांगतं की प्रत्येक युनिटसाठी फंडाने शून्य पॉईंट चौतीस पट जास्त परतावा दिलेला आहे. जर पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो जर बघायचा झाला तर या फंडाचा पीटीआर चाळीस टक्के इतका आहे. याचा अर्थ असा आहे की फंड मॅनेजर मीडियम लेवलला व्यापारात गुंतलेला असतो, दीर्घकालीन गुंतवणूक धोरण आणि बाजारातील बदलांना काही प्रमाणात प्रतिसाद देत असतो. मित्रांनो, हे होते top four large cap mutual fund. मित्रांनो, आता आपण व्हॅल्यू रिसर्च आणि ग्रो फाईव्ह स्टार रेटिंग असलेल्या काही मिड कॅप फंडांवर नजर टाकूया. त्यापूर्वी आपण मिड कॅप फंड म्हणजे काय ते पण जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. मित्रांनो, मिड कॅप फंड त्यांच्या एकूण मालमत्तेपैकी किमान पासष्ट टक्के मिड कॅप कंपन्यांच्या स्टॉकमध्ये गुंतवतात. मार्केट कॅपिटलायझेशनच्या आधारे भारतीय स्टॉक एक्सचेंजमध्ये एकशे एक ते दोनशे पन्नास या क्रमांकावर असलेल्या कंपन्या मिड कॅप कंपन्या म्हणून ओळखल्या जातात. आपल्या म्युच्युअल फंडच्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिली कंपनी आहे मोतीलाल ओसवाल mid cap fund. Motilal Oswal mid cap फंडाच्या पोर्टफोलिओमध्ये टॉप फाईव्ह स्टॉक होल्डिंग अशा प्रमाणे आहेत. जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस नऊ पॉईंट एकोणीस पर्सेंट, पर्सिस्टंट सिस्टीम नऊ पॉईंट तेरा पर्सेंट, झोमॅटो आठ पॉईंट दोन पर्सेंट, कोफोर्ज सहा पॉईंट सत्याहत्तर percent, C G power and industrial solution सहा पॉईंट सत्तावीस पर्सेंट. अशा प्रकारे यांनी यांचा जो फंड आहे तो या कंपन्यांमध्ये अलॉट केलेला आहे. आता जर आपण सेक्टरबद्दल विचार केला तर I T सॉफ्टवेअरमध्ये एकवीस पॉईंट एकोणसत्तर टक्के, फायनान्समध्ये पंधरा पॉईंट शून्य चार टक्के, रिटेलिंगमध्ये नऊ पॉईंट चार टक्के, केमिकल आणि पेट्रोकेमिकलमध्ये आठ पॉईंट नव्याण्णव टक्के आणि ऑटो कंपोनंटमध्ये आठ पॉईंट सेहेचाळीस टक्के यांचा फंड अलॉट केलेला आहे. जर आपण रिटर्न कंपॅरिझन विथ बेंचमार्क बघितलं तर मोतीलाल ओसवाल मिडकॅप फंडाने तीन आणि पाच वर्षामध्ये बेंचमार्कपेक्षा जास्त चांगली कामगिरी केलेली आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन बद्दल आपण बोलायचं झालं तर या फंडाचं स्टँडर्ड डेव्हिएशन चौदा पर्सेंट आहे, जे फंडाच्या पोर्टफोलिओमधून उद्भवलेल्या एकूण रिस्कचे मोजमाप करते. बीटा हे फंडाच्या बेंचमार्कच्या सापेक्ष जी काही जोखीम असते ती मोजत असते. या फंडाचा बीटा शून्य पॉईंट आठ आहे, जो मार्केटपेक्षा कमी रिस्क असल्याचं दर्शवतो. शार्प रेशो, फंडाचे Sharpe ratio one point nine आहे, जे आपल्याला दाखवते की घेतलेल्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने वन पॉईंट नाईन पटीने जास्त रिटर्न्स दिलेले आहेत. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो. मित्रांनो, या फंडाचा P T R one point five आहे. याचा अर्थ असा आहे की फंड मॅनेजर ट्रेडिंगमध्ये खूप सक्रिय आहे आणि पोर्टफोलिओचे होल्डिंग एका वर्षात वन पॉईंट फाईव्ह पट पूर्ण झाले आहेत. मित्रांनो, या लिस्टमधला दुसरा म्युच्युअल फंड आहे quant mid cap mutual fund. Quant mid cap mutual फंडाच्या पोर्टफोलिओमधील टॉप फाईव्ह स्टॉक होल्डिंग्स आपल्याला आता दिसत आहेत. त्यांच्यामध्ये लिंडे इंडिया सात पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट, आर I L सात पॉईंट आठ पर्सेंट, एन एम डी सी सहा पॉईंट एकोणीस पर्सेंट, डिक्सॉन टेक्नॉलॉजी पाच पॉईंट अठ्ठ्याण्णव पर्सेंट आणि पंजाब नॅशनल बँक चार पॉईंट ब्याण्णव पर्सेंट एवढे ॲसेट अलोकेशन आपल्याला बघायला मिळत आहे. जर टॉप फाईव्ह सेक्टर बद्दलचा विचार केला तर फायनान्स सेक्टरमध्ये दहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, फार्मा आणि बायोटेक्नॉलॉजीमध्ये दहा पॉईंट पंचेचाळीस टक्के, पॉवर सेक्टरमध्ये सात पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, केमिकल आणि पेट्रोकेमिकलमध्ये सात पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आणि पेट्रोलियम प्रोडक्टमध्ये सात पॉईंट आठ टक्के एवढं अलोकेशन त्यांच्या फंडचं आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, जर रिटर्न कंपॅरिझन विथ बेंचमार्क आपण बघितलं तर क्वांट मिडकॅप फंडाने तीन आणि पाच वर्षाच्या कालावधीमध्ये बेंचमार्कपेक्षा जास्त चांगली कामगिरी बघायला मिळत आहे. स्टँडर्ड डेव्हिएशनच्या बाबतीत विचार केला तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडचं स्टँडर्ड डेव्हिएशन सतरा पॉईंट त्रेचाळीस टक्के इतकं आहे, जे फंडाच्या पोर्टफोलिओमधून उद्भवलेल्या एकूण रिस्कचे मोजमाप करते. बीटाचा विचार केला तर हे फंडाच्या बेंचमार्कच्या सापेक्ष जी काही रिस्क असते ती मोजत असते आणि या फंडाचा beta one point zero one इतका आहे, जो मार्केटपेक्षा अधिक जोखमीचा असल्याचे दर्शवतो. शार्प रेशोचा विचार केला तर तो वन पॉईंट सेव्हन्टी एट आहे, जो आपल्याला दाखवतो की घेतलेल्या प्रत्येक युनिटसाठी फंडाने वन पॉईंट सेव्हन एट पट जास्त रिटर्न्स आपल्याला कमवून दिलेले आहेत. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो जर बघितला तर या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडचा P T R three point three nine इतका आहे. याचा अर्थ असा आहे की फंड मॅनेजर ट्रेडिंगमध्ये अत्यंत सक्रिय आहे आणि एका वर्षात तीन पेक्षा जास्त वेळा पोर्टफोलिओ बदलतो. मित्रांनो, यात कॅटेगरीमधला तिसरा फंड आहे S B I Magnum mid cap fund. आता जर आपण या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडाच्या पोर्टफोलिओमधील टॉप फाईव्ह स्टॉक होल्डिंग जर बघितले तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघायला मिळतो तो क्रिसिल फोर पॉईंट फोर्टीन म्हणजे चार पॉईंट चौदा पर्सेंट, सुंदरम फायनान्स तीन पॉईंट एक्कावन्न पर्सेंट, टोरंट पॉवर तीन पॉईंट पंचेचाळीस percent, tube investment of India तीन पॉईंट सव्वीस पर्सेंट आणि शॅफलर्स इंडिया तीन पॉईंट एकोणीस पर्सेंट एवढा त्यांचा जो फंड आहे तो या पर्टिक्युलर स्टॉक्समध्ये अशा प्रकारे अलॉट केलेला आहे. मित्रांनो, या फंडाचे टॉप सेक्टर जर आपण बघितले तर त्याच्यामध्ये ऑटोमोबाईल आणि ऑटो कंपोनंट्समध्ये पंधरा पॉईंट सतरा पर्सेंट एवढा त्यांचा फंड अलॉट केलेला आहे. फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये चौदा पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट, कॅपिटल गुड्समध्ये अकरा पॉईंट एकोणऐंशी पर्सेंट, हेल्थकेअरमध्ये सात पॉईंट चौऱ्याण्णव आणि टेक्स्टाईलमध्ये सात पॉईंट पाच पर्सेंट इतका फंड अलॉट झालेला आपल्याला बघायला मिळतो. रिटर्न कंपॅरिझन विथ बेंचमार्क जर बघितलं तर S B I Magnum midcap फंडाने पाच वर्षाच्या कालावधीमध्ये बेंचमार्कपेक्षा जास्त कामगिरी केलेली आहे. आता सगळ्यात महत्वाच्या रेशोंकडे येऊया. स्टँडर्ड डेव्हिएशनचा विचार केला तर तेरा पॉईंट सत्याऐंशी पर्सेंट इतकं स्टँडर्ड डेव्हिएशन या फंडाचं आहे. बीटाचा विचार केला तर बीटा शून्य पॉईंट ब्याऐंशी इतका येतो, जो मार्केटपेक्षा कमी रिस्क असल्याचे आपल्याला दर्शवतो. शार्प रेशो बघितला तर वन पॉईंट फोर्टी फाईव्ह इतका शार्प रेशो या फंडाचा आहे. म्हणजेच घेतलेल्या प्रत्येक युनिटसाठी या फंडाने एक पॉईंट पंचेचाळीस पट जास्त रिटर्न्स आपल्याला मिळवून दिलेले आहे. पोर्टफोलिओ टर्नओव्हर रेशो बघितला तर नऊ पर्सेंट आहे. याचा अर्थ असा होतो की फंड मॅनेजर पोर्टफोलिओ होल्डिंग्समध्ये वारंवार बदल करत नाही. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. स्मॉल कॅप, लार्ज कॅप आणि मिड कॅप म्युच्युअल फंड कॅटेगरीमध्ये हे five star rated mutual fund आहेत जे मी आता तुमच्यासमोर सादर केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओबद्दल तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर करा आणि अधिक माहितीसाठी Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.